बिग बॉस मराठी सुरू होऊन 2 दिवस झालेत. घरात वादाची ठिणगी पडली तर एकीकडे घरात प्रेमाचे वारे वाहायला लागलेत. पण आज आपण पाहूया कोणत्या कलाकारांचे सोशल मीडियावर किती फॉलोअर्स आहेत. पॅडी कांबळे 9044, निखिल दामले 37,000, वैभव चव्हाण 37,700, पुरुषोत्तम दादा पाटील 1,40,000, इरिना रुदाकोवा 1,54,000, छोटा पुढारी 1,59,000, योगिता चव्हाण 2,19,000, जान्हवी किल्लेकर 2,45,000, वर्षा उसगावकर 2,46,000, आर्या जाधव 3 लाख, अभिजित सावंत 3,34,000, अंकिता वालावलकर 5,64,000, सूरज चव्हाण 9,16,000, धनंजय पवार 12 लाख, अरबाज शेख पटेल 18 लाख, निक्की तांबोळी 54 लाख. सोशल मीडियावर अरबाज आणि धनंजय हे दोघं एकमेकांना टफ देत आहेत, पण त्यात सूरज चव्हाण देखील फार मागे नाही आहे. त्याचे 9,16,000च्या आसपास फॉलोअर्स आहेत. तुमच्यापैकी कोण कोण यांना अगोदरपासून फॉलो करत आहे आणि आता कोणाला बिग बॉस मराठी सुरू झाल्यावर फॉलो केलं आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.